नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जाऊ हीच मी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व दिलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातला शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला आणि म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरी केला जातो. यंदा 2025 मध्ये दत्त जयंती 4 डिसेंबर म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला दुसरी गुरुवार आलेली आहे. या मार्गशीर्ष पौर्णिमाचा प्रारंभ 4 डिसेंबर सकाळी 8 वाजून 37 मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती पहाटे 4 वाजून 43 मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणून ही दत्त जयंती 4 डिसेंबरला साजरी केला आहे. या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या अवतार असणार आहे. दत्त जयंतीच्या पूजा केली जातं. या मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमाला असे देखील म्हटले जातं. दत्तात्रेय हा शब्द दत्त आणि अत्र या दोन शब्दांनी मिळून बनवला आहे. दत्ताचा अर्थ आपणच आहोत, मुक्त आहोत आणि आत्मा आहोत अशी अनुभूती ज्यांना आहे असे ते. आणि या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीवरती 1000 पटीने कार्यरत असतो आणि म्हणून या दिवशी अनेक सेवा उपासन आपल्या उपाय केलं जातं आणि दत्तगुरूंच्या प्रसन्न करून घेतलं जातं, याचा आशीर्वाद ह्या प्राप्त करून घेतलं जातं. आणि म्हणून या दिवशी व्रतासोबत दत्तसेवासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केलं जातं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही काहीही नाही केलं तरी चालेल, फक्त प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक ठिकाणी एक दिवा लावायचे आहे. हा दिवा लावण्याने मुलांच्या सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांना भरभरून यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात जोरदार प्रगती होईल. तर असे हा दिवा मुलांसाठी कुठं लावायचे आहे, कोणत्या वेळेत लावायचे आहे अशी हे संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यांच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर ह्या उपाय आपल्याला 4 डिसेंबरला दत्त जयंतीच्या दिवशी करायचे आहे. या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा सुद्धा आहे आणि या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर करायचे आहे. 12 वाजण्याच्या आत आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे आणि जर तुम्हाला सकाळी नाही शक्य झालं तर सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा दिवा तुम्ही लावू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी या दोन्ही वेळामध्ये हा उपाय जो आहे तर ते तुम्ही करू शकता. तर पहा, प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी काळजी असतो. आपल्या मुलांनी खूप शिकवा, अभ्यास करावे, त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळावं. आपली मुलाही कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता काम नाही असं प्रत्येक आई वडिलांचा म्हणणं असतो असे. आणि यासाठी मुला देखील बरेच वेळे प्रयत्न करत असतात आणि आई वडील देखील प्रयत्न करत असतात, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केला तरी मुलांच्या यश मिळत नाही. आणि जर तुमच्याही मुलांची असेच अडचणी असेल, मुलं अभ्यास करत नसेल, परंतु याच्या लक्षात राहत नाही, त्यांच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही किंवा शिकवलेल्या आहेत परंतु मनासारखे शिकलेली आहेत परंतु मनासारखे नोकरी मिळत नाही किंवा लग्नाच्या बरेच मुला-मुली आहेत परंतु यांच्या विवाह योग जुळत नाही.
किंवा मुलं खूप हट्ट पण करतात, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नाही, सतत चिडचिड करतात, हट्टपणी करतात किंवा मुलांनी वाईट व्यसन लागत आहे, तर यासारखं जर काही समस्या आहे तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर करायचे आहे. तसेच आपल्याला आई वडिलापासून जे मुलं बाहेर गावी शिकायला आहेत तर तिथे मुला सुखरूप राहावी, ज्या कामासाठी मुलं तिथे गेले आहेत तर त्या कामात त्यांना यश मिळावं यासाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर ते खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय जर आपण या मार्गशीर्ष महिन्याला केलं तर तुमच्या कुंडलीतला जो काही ग्रह आहे तर ते मजबूत होतात आणि मुलांच्या प्रगती व्हायला सुरुवात होतो. हा उपाय तुम्ही तुमच्या कितीही लहानपणातलं लहान मुलांपासून ते मोठेपणातल्या मोठे मुलांपर्यंत तुम्ही करू शकता. मुला आणि मुली ह्या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्ही दत्त जयंतीच्या जयंतीला मुलींसाठी तुम्ही हे एक दिवा लावला तर तुमच्या सर्व अडचणी दूर होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. मुलांना नजर दोष लागली असेल तर मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळा येत असेल तर नसल आणि नजर दोष ही फक्त बरेचशा व्यक्तींच्या लागत असतो, नाही तर घरातल्या व्यक्तीच्या सुद्धा आपल्याला मुलांच्या खूप पटकन नजर लागत असतो आणि खास करून आई वडिलांच्या नजर ही मुलांना खूप पटकन लागतो आणि यामुळे सुद्धा आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळा यायला सुरुवात होतो. आणि म्हणून प्रत्येकाला हा उपाय जो आहे तर तो दत्त जयंतीला अवश्य करायचा आहे, कारण हा दिवस मुलांसाठी काही उपाय केलंच तर दत्तकृपेचे मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या हा दूर होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे, विधिवत आपल्याला देवघरातल्या देवांच्या पूजा अर्चही तुम्हाला करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करून घ्यायचे आहे आणि लगेच तुम्ही हा उपाय केलं तरी चालेल किंवा सायंकाळी तुम्ही हा उपाय करणार असेल तर सायंकाळी तुम्हाला सर्वप्रथम देवाऱ्यासमोर दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ना तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीच्या पंती घ्यायच्या आहे. मातीच्या पंती घेतलं चांगली घ्या, कुठले फुटलेली वगैरे तुटलेली अशी घेऊ नका. एक चांगली मातीच्या दिवा घ्यायचे आहे. त्यामध्ये शुद्ध गाईच्या तूप तुम्हाला घालायचे आहे. तूपच घालायचे आहे. तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचे आहे हा, कारण ते अतिशय पवित्र आणि शुद्ध मानलं जातं. म्हणून थोडासा गाईच्या तूप तुम्हाला या दिवसामध्ये या दिवेमध्ये घालायचे आहे. त्यानंतर दुहेरी कापूसाचे वात करून घ्या. दिव्यामध्ये तुम्हाला लावायचे आहे. यानंतर ना तुम्हाला 3, 5, 7 किंवा 7 असे गुळाच्या चपात्या बनवायच्या आहे. थोडासा गुळाच्या पाणी करून आणि ते पाणी घालून तुम्हाला गव्हाच्या कणिक मळायचे आहे आणि त्या कणिक्याच तुम्हाला 3, 5 किंवा 7 असे मुख्य मुख्य संख्यामध्ये चपात्या बनवायच्या आहे. चपात्या बनवताना सुद्धा त्या तुम्ही तूप लावू आणि त्यानंतर ना चपात्या तुम्हाला एक डब्यामध्ये भरून घ्यायच्या आहे आणि यानंतर ना या चपात्या आणि हा दिवा घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळच्या असणारे स्वामी समर्थ महाराजांच्या ह्या केंद्रात जायचे आहे किंवा मठ असेल तर मठात जायचे आहे किंवा दत्तगुरूंच्या मठ असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता किंवा दत्तांच्या मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. जे मंदिर तुमच्या घराजवळ आहे तिथं तुम्हाला जायचे आहे. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा जो आहे तर ते प्रज्वलित करायचे आहे. तर बघा, या दिवशी मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असतो म्हणून अगदी समोर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करणं शक्य होणार नाही. यामुळे तुम्ही मंदिराच्या आजूबाजूला कुठेही मंदिराच्या बाहेर औदुंबर वृक्षसुद्धा असतो बघा, तर त्या ठिकाणी तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल किंवा मंदिराच्या साईडला जिथे कुठे जागा असेल चांगली जागा तिथे तुम्ही हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. तर तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहे आणि यानंतर ज्या पोळ्या आहेत तर ते तुम्ही घेऊन गेलेली आहेत सोबत, तर त्या पोळ्यांचा प्रसाद म्हणून मंदिरामध्ये सर्वांना वाटायचे आहे. अगदी अर्धी अर्धी तुम्ही पोळी सर्वांना प्रसाद म्हणून वाटले तरी सुद्धा चालेल. या दिवशी तुम्हाला हा प्रसाद घ्यायला कोणीही नाही म्हणणार नाही. हा दिवा लावून प्रसाद वाटून झाल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांच्या दत्तगुरूंच्या मनोभावी प्रार्थना करायच्या आहेत कधी की हा उपाय जो माझ्या मुलांसाठी केले आहेत आणि मुलांच्या उत्तम आरोग्य लाभ दे, मुलांच्या आरोग्य संबंधित ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होऊ दे, मुलावरती कोणतेही संकट विघ्न येऊ देऊ नका किंवा तुमच्या मुलांच्या संबंधित ज्या काही समस्या आहे, मुलं हट्टपणे करतात, हट्टपणे वागतात, ज्या काही समस्या आहेत ते दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावी प्रार्थना करायची आहे. तर असा पद्धतीनं आपल्याला हा उपाय जो आहे तर ते दत्त जयंतीला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचे आहे. आणि जरा तुम्हाला घराजवळ एकही मंदिर नसेल, मठ नसेल, अशा वेळी हा दिवा तुम्हाला तुमच्या घराजवळ जर औदुंबर वृक्ष असेल, उंबराचे झाड असेल तर तिथे हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. आणि हा ज्या पोळ्या असणार आहे तर हा तुम्ही तुमच्या घरच्या आजूबाजूला असणारे लोकांना प्रसाद म्हणून तुम्ही वाटप करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर करायचे आहे. जर तुमच्या मुला बाहेर गावी असे शिकवायला असेल तरी आई किंवा वडील आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे ते करू शकता. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल, स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातल्या पुरुषांनी किंवा स्वतः मुलींनी स्वतःसाठी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. अतिशय प्रभावी उपाय आहे, नक्की करा. हा उपाय केल्याने मुलांच्या आयुष्यातल्या सर्व समस्या आहे दूर होतात. आपल्या स्वामीच्या केंद्रामध्ये सांगितलेली आहे हे उपाय आहे, यामुळे तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया असंच पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.